हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला न्यू ट्रेंडिंग ब्लाऊजचं कटिंग करून दाखवणार आहे. बघू शकता, हे आपलं अस्तर कटिंगर आहे. छातीची घडी मी दहाची घेतलेली आहे. छातीची घडी दहाची घेतलेली आहे. पूर्ण उंची ही तेरा आहे, तेरा सेंटीमीटर आहे. शोल्डर व मुंडा साडेपाच आहे. बघू शकताय तुम्ही. गळा रुंदी दोनची घेतलेली आहे व गळा आपल्या आवडीनुसार दहा अकरा कितीही पाहिजे असतील तर करू शकताय. मी गळा हा अकरा ते साडे अकराच्या आसपास टाकणार आहे व तेथून दोन इंच मी गळा डिझाईन करून तयार करून पॅक करून घेणार आहे व नऊ साडेनऊ इंच आपला ओपन राहणार आहे. बघू शकताय, थोडंसं गळा रुंदीला बाहेरच्या साईडनं थोडंसं घेऊन डॉट डॉटप्रमाणे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे व नंतर डार्क अशी रेषा मारायची आहे, जेणेकरून आपली खाडाखोड जास्त होणार नाही व आकार छान सिंपल दिसेल, किचकट असा दिसणार नाही. बघू शकताय, आपला सुंदर असा गळ्याचं कटिंग करून घेऊया. जसा ड्रॉ केलेला आहे बरोबर त्या लाईनवरूनच करायचा, जेणेकरून आत घेतला थोडासा गळा तर छोटा होणार, बाहेर घेतला थोडा मोठा होणार. बरोबर घ्यायचा आहे. बघू शकता आपल्या गळ्याचं छान कटिंग झालेलं आहे. तर चला आता मेन फॅब्रिकसोबत हा गळा जॉईन करून घेऊया. मेन फॅब्रिक हे सव्वाची बाजू ठेवायची आहे व अस्तर हे उलटं ठेवायचं आहे. टाचण्या पिना लावून व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही पार्ट वेगवेगळे व्हायला नकोत. पाव इंचाचं मार्जिन पकडत आहे तसं गळा अस्तर व मेन फॅब्रिक हाताने पकडत आहे तसा गळा फिरवायचा आहे. बघू शकताय मी डाव्या हाताने आहे तसा गळा फिरवत आहे. जिथं आपला कोना आहे तिथं सुई खाली घालायची आहे व कपडा फिरवून घेऊन परत टीप मारायला चालू करायची आहे. फक्त पाव इंचाचं एकसारखंच व्यवस्थित मार्जिन पकडायचं आहे. पाव इंचाचं मार्जिन ठेवून गळा मी कट करून घेणार आहे. आपला सुंदर असा गळा झाले, किती छान सिंपल सोबर मस्त झालेला आहे. छोटे छोटे गळ्याला कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून आपल्याला अस्तर आतल्या साईडला फोल्ड करायला फार सोपं होईल. बघा, कमरेला कमरपट्टी न लावता अशी पॅक करून जरी घेतली तरीही चालते, जेणेकरून कपडा उलटा होईल. ही अशी पटकन होते. मी बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये कमरपट्टी पण कशी लावायची ते दाखवलेलं आहे व बऱ्याचशाच ब्लाऊजला मी कमरपट्टी लावलेली आहे. माझे ब्लाऊज अर्जंट असल्यामुळे काल मी एक तासात पूर्ण हा ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे. अर्जंट असल्यामुळे इथं मी दाखवणार नाही आहे, कमरपट्टी लावणार नाही आहे. बघू शकता आता ह्याच्यावरून व्यवस्थित अशी परत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे.
अस्तरचा कपडा आत फोल्ड करायचा व मेन फॅब्रिक वरच्या साईडनं दाबत आहे त्या स्टेपवरून फक्त दाब टीप व्यवस्थित मारायचे आहे. मी बघा अस्तर व मेन फॅब्रिकच्या आत अंगठा आतमध्ये घालून जी टीप मारलेली आहे ती व्यवस्थित बाहेर काढून घेत आहे व त्याच्यावरूनच व्यवस्थित हळूच दाबटीप मारत आहे, जेणेकरून अस्तरचा कपडा बाहेर दिसायला नको न पाहिजे ह्यासाठी. बघू शकताय. परत जिथं कोना असेल तिथं सुई आत घालून परत कपडा फिरवून घ्यायचा आहे व परत आहे तेच पोझिशन आपल्याला करायचे आहे. बघू शकता, फक्त कपडा व्यवस्थित ती जशी मार्जिन आहे तशीच फक्त व्यवस्थित करून घ्यायची. आपल्याला गळ्याला फिनिशिंग दिल्यानंतर किती छान सुंदर वाटत आहे. बघा आपला गळा फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. जे एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित कट करून लगेच घ्यायचे. तसेच कमरेलाही दाबटीप मारायची आहे. बघा आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग किती छान आहे. सगळे दोरे हे लगेच पटकन काढायचे, काढून घ्यायचे आहे, ठेवायचे नाही, जेणेकरून फिनिशिंग आपलं फार छान दिसेल. कमरेचा टक्स साडेचार इंच उंचीचा व अर्धा इंच रुंदीचा घेऊन कमरेचा टक्स मारायचा आहे. सगळ्या टिपा ह्या डबलच टाकायच्या आहेत. मी डबल टिपा सगळीकडे मारत आहे. बघू शकता आता मेन फॅब्रिक व अस्तर हे पूर्ण व्यवस्थित आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. पाच नंबरची मोठी टीप मारून अगदी काठावरून जसं अस्तर आहे त्या अस्तरच्या अगदी काठावरून अशी टीप मारून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा आपला कपडा आहे मेन फॅब्रिक ते मी व्यवस्थित अस्तरप्रमाणे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग व स्टिचिंग केला तर फार छान फिनिशिंग येते. बघा व्यवस्थित आपले कटिंग झालेलं आहे. साडीतला जो मी पावीन थोडासा कपडा काढून ठेवलेला होता त्या कपड्याची काट मी कट करून घेते व ती लटकनसाठी मी वापरणार आहे. जो एक्स्ट्राचा पर्पल कलरचा जो कपडा आहे तो मी डिझाईनसाठी वापरणार आहे. असे पाच ते सहा मी अंदाजे चौकोन असे कट करून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही तुमच्या आवडीने चार इंच पाच इंच असे घेऊ शकताय, जेणेकरून आपली मस्तपैकी त्रिकोण मोठे तयार होतील.
बघा आता हे सर्व एकत्र ठेवून मी एकसारखे त्याची लेवल करून घेणार आहे. अंदाजे काढला तरीही चालेल. बघू शकते अशा पद्धतीने पटकन तयार करून होतात. बघू शकता हा साडीचा जो ब्लाऊज पिसाचा जो काठ आहे त्याचाही मी इथं वापर करणार आहे व या ब्लाऊजमधला प्लेन कपडा आहे त्याचाही वापर, तिन्हींचा वापर करून मी डिझाईन तयार करणार आहे. बघा मोजत बसले की थोडाफार वेळ जातो, पण हे आपल्याला मोजायची काही गरज नाही. एक आपला तुकडा छोटा, मग जरासा मोठा, जमा जरासा मोठा असं त्रिकोण करायचं असल्यामुळे एवढा काही फरक आपल्याला पडणार नाही म्हणून मी असे करून घेते.
बघा आपले किती छान असे स्क्वेअरमध्ये कटिंग झालेलं आहे.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टेपने मोजू शकताय.
बघू शकता असे सगळे त्रिकोण मी तयार करून घेणार आहे.
बघा हे आपले असे
बघा एकसारखे सगळे व्यवस्थित आपले मोठे मोठे त्रिकोण तयार झाले पाहिजे. बघा आपले एकसारखे असे सगळे त्रिकोण मी तयार करून घेत आहे. तुम्हाला जितके आवडीप्रमाणे तुमचे पाच इंच सहा इंच तुम्हाला जितकी मोठी लहान डिझाईन पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्रिकोण कट करून घेऊ शकताय. बघा आता हे आपले त्रिकोण झाले ते सगळे एकसारखे व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे एक लेवलमध्ये. बघा कुठं कमी जास्त होता नाही, कुठं धागा दिसतो आहे का सगळं चेक करत मी व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे एकसारखं. असं केलं ना फिनिशिंग फार छान येतं. आपलं एकसारखं कटिंग करून सगळं व्यवस्थित झालेलं आहे. मध्य सेंटरला पहिल्यांदा पिंक कलरचा घ्यायचा, नंतर पर्पल कलरचा घ्यायचा व जो त्रिकोण आहे त्या त्रिकोणच्या बरोबर मध्यावरून रेष मारून घ्यायची आहे. आता मी काटाचा जो पॅच तयार केलेला आहे तो लावणार आहे. परत चौथा पर्पल कलरचा पाहू शकताय तुम्ही. परत पिंक प्लेन जो कपडा आहे तो वापरणार आहे. परत पर्पल, शेवटी आपल्याला पर्पल ठेवायचा आहे कारण आपले खालचे काठ पिंक तसेच कमरेला आपण ठेवलेले आहेत.
बघा, आपण अशी मध्य सेंटरला बरोबर डिझाईन तयार केलेली आहे.
ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. ही अशी मध्ये
सेंटरला जॉईन करून घ्यायचे आहे. बघू शकता, इथं तुम्हाला हवे असेल तर तुम्ही एखादी टाचणी किंवा सुई लावू शकता, पण मी तसं काही लावणार नाही. मी फक्त मध्य सेंटर पकडून जो ब्लाऊजचा गळ्याचा आपला कोन आहे त्या कोण्यातूनच एक साईडला ह्या बाजूला व नंतर एक साईडला त्या बाजूला अशा दोन्ही बाजूने मी टीप मारून घेणार आहे. अशा प्रकारे टीप मध्य सेंटरवरून इकडच्या साईडला टीप व परत मध्य सेंटरवरून त्या साईडला टीप अशी टीप मारल्यानंतर जो आपला कपडा आहे तो मध्य सेंटरला बसतो. इकडं जास्त किंवा इकडं असं काही कमी होत नाही. त्यामुळे तुम्ही असं मारला तर फार सोपं जाईल. जे नवीन शिकणार आहे त्यांना फार हे असं सोपं जाईल टीप मारायला. ही अशी व्यवस्थित टीप मारून जॉईन डबल टीप मारून तिथं कोणाला घ्यायची आहे. बघू शकता आपला गळा किती छान फिनिशिंगने तयार झालेला आहे. ह्याचे जे धागे आहेत ते लगेच कट करून घ्यायचे आहे. थोडंसं पाव इंचाचं थोडंसं पुढच्या साईडला गळ्याचं मार्जिन सोडून मी बारीक सुंदर अशी पाव इंचाची लेस लावून घेणार आहे. ब्लाऊजला बघू शकताय, जसा आहे तसा गळ्याच्या आकारात वळवत फक्त थोडंसं पाव इंच थोडा गळा सोडून मी मारलेला आहे. जिथं आपला कोपरा आहे तिथं मशीनची सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा, थोडंसं काढून तिथं कोपऱ्याला लेस फोल्ड करून घ्यायची आहे, जेणेकरून बरोबर तिथं त्रिकोणमध्ये आपला कोना येईल. व परत आहे तेच पोझिशन, परत आहे त्याच लेसवरून लावून घ्यायची आहे. इथं तुम्ही दोरा लेसच्या मॅचिंग वापरला तरी काही हरकत नाही. मी इथं लेसवर पिंक कलरचा दोरा वापरत आहे, कारण मला गोल्डनच्या लेसवर जो कॉन कॉन्ट्रास्ट जो कपडा असतो त्या कपड्याचा दोरा फार छान कॉन्ट्रास्ट वाटतो, म्हणून मी प्रत्येक वेळेला डिझाईन माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की गोल्डनवर मी गोल्डनचा दोरा वापरत नाही, जो ब्लाऊजचा कपडा आहे तो वापर त्या कलरचा कपडा वापरत आहे. बघू शकताय इथं थोडंसं कोपरा उचलतोय म्हणून मी परत थोडीशी टीप अशी मारून घेणार आहे. बघा, जे धागे दोरे आहेत ते लगेच कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून दिसायला आपलं फार छान दिसेल. बघा, सगळं व्यवस्थित कटिंग करून आपल्या गळ्याला किती छान फिनिशिंग आलेलं आहे बघू शकताय तुम्ही. आपला सुंदर असा पॅच गळ्याचा लावून झालेला आहे. बघा किती फिनिशिंग मस्त आलेलं आहे. आता खालच्या साईडनं चॉकनं मी अशी डिझाईन तयार करून घेत आहे. बघा, एक साईडनं असं मार्किंग करून घ्यायचं आहे, मग तो भाग उचलून मध्ये सेंटर करून त्या साईडला परत ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं मार्किंग त्या बाजूलाही तसंच परफेक्ट येईल. बघा, थोडंसं दिसत नाही आहे, मी थोडंसं जादा ड्रॉ करून घेतो. असं थोडंसं परत तिथून तेवढाच जॉईंट भाग मी करून घेणार आहे. असं तीच लेस परत मी तिथं लावत आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पल्पर पर्पल कलरची सुद्धा लावू शकताय, पण ह्या लेसचा फार ट्रेंड चालू आहे गोल्डन लेसचा, म्हणून मी हीच लेस वापरत आहे. परत तसंच करायचं, जिथं कोपरा आहे तिथं मशीन सुई काढून बाहेर कोपरा थोडासा फोल्ड करून कोपऱ्याला प्रत्येक ठिकाणी लेस ही फोल्ड करायची आहे. परत मशीनची सुई आत घालून परत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय जे आपलं मार्किंग केलेलं आहे बरोबर त्यावरून मी टीप मारत आहे. बघा, जिथं आपला कोपरा आला आहे तिथं थोडीशी किंचित सुई फो सॉरी लेस फोल्ड करायची आणि परत सुई त्याच्यावरून व्यवस्थित दाब मारून घ्यायची. कोणा कुठ को कोण्या कोपऱ्याला कुठेही लेस उचलता कामा नये, ते फार घाणेरडं दिसतं, फिनिशिंग अजिबात व्यवस्थित येत नाही. बघू शकताय तुम्ही. जे दोरे आपले एक्स्ट्राचे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. त्या काठाचे लटकन मी असे तयार करून घेतले. दोन्ही कर साईडला दोन्ही लटकनला मी पर्पल कलरचे काठ वापरत आहे. बघू शकताय लटकन आपले तयार झालेले आहे. बघा, सिंपल लटकन लावलेले आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही प्रकारचे लटकन करू शकता. म्हणून मी ह्याची क्लिप तिथं जॉईन केलेली नाही आहे. सिंपल आपलं रेग्युलर आहे ते आहे तसेच लटकन मी तिथं जॉईन करून घेणार आहे. लटकन हे नेहमी तीन इंचावरतीच पाठीमागं जॉईन करायचे असतात. बघा, आपले सुंदर असे लटकन झालेले आहे. इथं मी व्हिडिओमध्ये दिसणार नाही म्हणून सिल्वर कलरचे बटन लावलेले आहे. तिथं तुम्ही गोल्डन कलरचे किंवा पर्पल किंवा पिंक तुम्हाला जो आवडत असेल तो कलर तुम्ही लावू शकता. व असे मणी एक पॅच गॅप सोडून मणी लावून घ्यायचे आहेत. मी फक्त दाखवण्यासाठी लावलेलं आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिथे तुम्ही बटन कोणते पाहिजे आहे ते लावू शकताय. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ते व्हिडिओला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.